नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 28 डिसेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली केसबद्दल डिस्कस करत असतात. अर्जुन म्हणतो की रविराज काका ती डेड बॉडी मानायला तयारच नव्हते, कारण तो मृतदेह प्रतिमा आत्याचा नव्हताच. पण मग तन्वीचा DNA त्या मृतदेहाशी मॅच कसा झाला ही गोष्ट आपण विसरून गेलो. सायली म्हणते हो मला आठवतंय, रविराज काका तो मृतदेह प्रतिमा आत्यांचा आहे हे मानायला तयारच नव्हते, पण ज्या तन्वीचा DNA match झाला त्यावेळी त्यांचा नाईलाज झाला हे मला आठवतंय. अर्जुन म्हणतो ह्या गोष्टीवर आपण विचार नाही केला. इकडे नागराज महिपतला पुन्हा भेटायला येत असतो. त्याच्या माग एक माणूस काढत असतो. तो एक फोन करतो. तो फोन तन्वीला असतो. तन्वीला तो कळवतो की मला कळलं की नागराज कुठे जाऊन बसलाय. तन्वी म्हणते ग्रेट, आता महिपत पण नाही लपू शकणार आणि तुला तुझ्या कामाचे पैसे लवकरच मिळतील. इकडे नागराज महिपतला सांगतो की मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे आणि त्याला वरती बसव. मग नागराज महिपतला तो व्हिडिओ दाखवतो जो त्याने साक्षीचा रेकॉर्ड केलेला असतो. तो म्हणतो की साक्षी बघ किती घाबरली आहे, तू नाही आहेस म्हणून. महिपत म्हणतो किती दिवस पोरीचा आवाज पण नाही ऐकला रे, आणि आता मी अशा प्रकारे ऐकतोय, मला काय सुधीरबुधीर झाले मी, मला समजतच नाही आहे, थोडी तरी दया दाखव. नागराज म्हणतो अरे पण तू तर माझ्यावर रुसलेलास ना, माझ्याबद्दल सगळ्यांना सांगणार होतास ना. नागराज म्हणतो मग आता तू तोंड बंद ठेवायचंस, दादाला, अर्जुनला, सायलीला, पोलिसांना कोणालाच कळू द्यायचं नाहीस की माझा पण हात त्या ॲक्सिडेंटमध्ये होता. महिपत म्हणतो नाही, मी काही करणार नाही. नागराज म्हणतो जोपर्यंत तू माझ्याशी कॉपरेट करशील तोपर्यंत साक्षीला मी काही होऊ देणार नाही, हे तू लक्षात ठेव. सायली आणि अर्जुन इथे डिस्कस करत असतात. सायली म्हणते की तन्वीला त्या मृतदेहाशी स्वतःचा DNA match करून काय फायदा झाला असेल. अर्जुन म्हणतो फायदा तर नक्कीच झाला असणार, कारण तन्वीच हे सगळं करू शकते, पण रविराज काकांना ती डेड बॉडी मिळू नये यासाठीच कोणीतरी हा प्लॅन केलेला आहे आणि म्हणून ते DNA report match झालेत. सायली म्हणते सुमन काकू म्हणतायत की नागराज काकांना सगळ्या गोष्टी महिपतमुळे कळतात, मग कदाचित नागराज काकांना हे पण माहिती असेल का की तो मृतदेह प्रतिमा आत्यांचा नव्हता आणि हे त्याचवेळी त्यांना समजलं असेल का हो. इकडे सुभेदार घरात सगळे नाश्त्यासाठी उभे असतात. सचिन गप्पा मारत असतो मोठमोठ्याने. तेवढ्यात अर्जुन खाली येतो सचिनचा आवाज ऐकून. सायली म्हणते ओ तिकडे का उभे आहात, या ना इथे नाश्ता करायला. अर्जुन जाऊन नाश्त्याला बसतो. कल्पना म्हणते गायनॅकची अपॉइंटमेंट आहे अस्मिता तुझी, माहिती आहे ना, आपण निघूया लगेच. सचिन म्हणतो मम्मा नको, तुम्ही नका जाऊ, मी जातो आणि आत्ता ह्या पुढच्या अपॉइंटमेंटसाठी मीच येणार. अर्जुन म्हणतो तू कशाला जातोयस, मम्मा जाते ना दरवेळी, तीच जाऊ दे. सचिन म्हणतो की बरं ठीक आहे. कल्पना म्हणते नको नको, आता बाबालासुद्धा जायला हवं गायनॅकसाठी, काय सांगतात काय नाही सांगत ते सगळं ऐकून घ्यायला पाहिजे त्याने.
नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन भयंकर चिडतो आणि तो म्हणतो, सचिन मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे, जरा येतोस का बाहेर? अर्जुन सचिनला म्हणतो, हे सगळं काय चाललं आहे तुझं अति नाटक, मला काय कळत नाही आहे का? हे बघ, माझा तुझ्यावर नेहमी लक्ष असणार आहे हे लक्षात ठेव, आणि पुन्हा जर भरकटलास ना तर इथेच गाडून टाकेन तुला. सचिन म्हणतो, अर्जुन किती वेळा सॉरी म्हणू, आता मी परत असं नाही करणार, तुला किती वेळा सांगितलं आहे मी, आतापासून मी, अस्मी आणि आमचं बाळ हेच माझं जग आहे. अर्जुन म्हणतो, हे असंच असलं पाहिजे. सायली एका डोळ्याने सगळं बघत असते की काय चाललं आहे ह्यांचं. इकडे अर्जुन आणि सायली रविराजकडे आलेले असतात. रविराजला अर्जुनने आधीच कळवलेलं असतं मृतदेहाबद्दल, म्हणून त्याने त्यावेळचे कागदपत्र बाहेर काढून ठेवलेले असतात आणि लॅब रिपोर्ट, DNA report पण काढलेला असतो बाहेर. अर्जुन तो सगळा चेक करतो आणि रविराजला म्हणतो की बाकी सगळं ठीक आहे, पण DNA कसा मॅच झाला हेच समजत नाही आहे. सायली म्हणते, हो, जसा सदा महिन्याचा रिपोर्ट मॅच झाला होता तसंच हे गडबड वाटते मला. अर्जुन म्हणतो, हे बघ सिनियर, DNA reports collect करण्याचे टायमिंग्स आणि सबमिट करण्याचे टायमिंग्स ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. काय एवढा अंतर झालं असेल मला हे कळत नाही आहे. ह्यामध्ये काहीतरी गडबड होण्याची शक्यता आहे आणि असे अनेक लूपहोल्स मला दिसतात. रविराज म्हणतो, हो मला तेव्हा पण दिसले होते, पण मी त्या मनस्थितीत असं नव्हतो की मी तिला काही करू शकतो. सुमन म्हणते की वा, वहिनींचा मृतदेह तुम्ही बघूच शकणार नाही असं कोणीतरी केलं आहे, म्हणजेच त्या कागदपत्रांमधल्या ज्या चुका आहेत त्या मुद्दामून केलेल्या असतील असं असू शकेल. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन रविराजला म्हणतो की जर आपण त्या हॉस्पिटलमध्ये पोचलो तर आपण त्या मिस्ट्री मॅनपर्यंत पोचू शकतो जो महिपतला सगळ्या गोष्टीला मदत करत होता. नंतर सायली सुमनला म्हणते की सुमन काकू, तुम्ही आमचं एक काम करू शकता का की नागराज काका कुठे जातात, किती वाजता परत येतात, कोणाला भेटतात, कोणाचे फोन येतात आणि मेसेजेस करतात, हे सगळं तुम्ही आम्हाला कळवत राहाल का? मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा tharlatarmag, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.